Audio Jungle.
नाईट कॉलेज समाजशास्त्र विभागाची संवेदनशील अभ्यासभेट–वृद्धांच्या सहवासातून शिकले मानवतेचे धडे. इचलकरंजी. देशभक्त बाबासाहेब भाऊसाहेब खंजिरे शिक्षण संस्थेच्या Night College of Arts and Commerce, Ichalkaranji येथील समाजशास्त्र विभागाने सामाजिक जाण वाढवण्यासाठी एक अत्यंत भावनिक आणि शिक्षणदायी उपक्रम राबविला. विद्यार्थ्यांनी बाहुबली कुंभोज येथील श्री 108 शांतीसागर साधकाश्रम येथे भेट देत वृद्धांच्या आयुष्याचा जवळून अभ्यास केला. या शैक्षणिक फील्ड व्हिजिटचा उद्देश विद्यार्थ्यांना वृद्धांच्या सामाजिक, मानसिक आणि आरोग्यविषयक जीवनातील वास्तव समजून घेण्याचा होता. विद्यार्थ्यांनी वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांशी मनमोकळा संवाद साधला. त्यांच्या आयुष्यातील अनुभव, समाजातील बदलांविषयी मत आणि त्यांच्या अपेक्षा ऐकताना प्रत्येक विद्यार्थ्याला एक भावनिक, मानवी आणि संवेदनशील अनुभव मिळाला. वृद्धाश्रमातील व्यवस्थापन, आरोग्यसेवा आणि तेथे कार्यरत सेवक यांच्याशी विद्यार्थ्यांनी संवाद साधून दैनंदिन व्यवस्थापन व सरकारी संस्थात्मक सहाय्याविषयी माहिती घेतली. या उपक्रमातून विद्यार्थ्यांना समाजशास्त्रातील तात्विक ज्ञानासोबत व्यावहारिक अनुभवाची जोड मिळाली आणि समाजाशी अधिक जवळीक निर्माण झाली. या भेटीत समाजशास्त्र विभागाकडून वृद्धाश्रमातील ज्येष्ठ नागरिकांना फळांचे वाटपही करण्यात आले. महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ. विरूपाक्ष खानाज यांच्या मार्गदर्शनाखाली विभागप्रमुख प्राध्यापक अभिजित पाटील यांनी हा उपक्रम यशस्वीरित्या पार पाडला. त्यांनी विद्यार्थ्यांना समाजातील वयोवृद्धांविषयी संवेदनशीलता वाढवण्याचे आणि त्यांच्या समस्यांकडे सहानुभूती आणि सकारात्मकतेने पाहण्याचे आवाहन केले. या भेटीत किशोर शिसोदे, अक्षय माळी, यश शिंगाडे, रिषभ लोटके, तेजस कडव, ऋषिकेश पुंडे, अर्शद जमादार, खुशी खरवार, सरला पवार, पूजा पवार, अर्पिता इटागे आदी विद्यार्थी सहभागी झाले होते. विद्यार्थ्यांनी भेट संपल्यानंतर समाधान व्यक्त करत सांगितले, "या अनुभवातून आम्हाला पुस्तकापलीकडचा खरा समाज समजला आणि माणुसकीचे खरे महत्त्व कळले." सत्यस्पर्श न्यूजसाठी मी अंजुम मुल्ला, इचलकरंजी.